माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत नाट्यछटा क्रमांक 6. नाट्यछटेचं नाव आहे वृध्दांची गरज. बघा, आपल्या घरामध्ये आजी, आजोबा, आई, बाबा असे सगळेजण असतात आणि आपल्याला त्यांच्याविषयी एक वेगळी ओढ असते. तर अशीच वृद्धांची गरज सांगणारी ही एक सुंदर अशी नाट्यछटा आज आपण शिकणार आहोत. शुभदा, आई, आजी गावाला जाणार म्हणते. आई, होय रे बाळा, गावाकडे शेतीच्या संदर्भातली काही कामे आहेत, ते आवरून येते म्हणत आहेत, तर जावं लागेल त्यांना. शुभदा, आजी तू गावी जाणार, मज्जा करणार, किती दिवस राहणार तिकडे? मला यायचंय तुझ्यासोबत. आजी, नको ग, मी चांगली 15 दिवस राहणार यावेळी. गावी माझ्या परिचयाची, नात्यातली, जीवाभावाची कित्येक कुटुंब आहेत. मी मरेपर्यंत तिथे राहिली तर कुणी नाही म्हणणार नाही मला. माझं उभं आयुष्य त्याच गावात गेलं. तुझे बाबा इकडे शिकले, नोकरी मिळवली, पण आता वाटतं थोडा काळ तिथे राहावं. शुभदा, आजी असं ग काय बोलतेस, तुझ्याशिवाय मला कसं करमणार? आजी, मी कुठे जन्माला पुरणार, पिकलं बाण कधीही गळेल. आजी सारखी त्रास देते होय ना? राहा ना ग थोडे दिवस मोकळे निवांत, आजीशिवाय छान वाटेल तुला. शुभदा, नाही असं काही बोलू नकोस, तुझी सवय झाली आहे आम्हाला. तू लवकर उठवतेस तेव्हा येतो कंटाळा, पण नंतर मात्र दिवस कसा मस्त जातो. आणि होय, तू जा पण लवकर परत ये, बरं का? आजी, होय ग माझी, होय ग माझी आई, मी जाईल, माझी काम पटापटा आटपून लवकर परत येईल, पण तोवर तू तुझ्या आईचे नको ते उद्योग करून काम वाढवू नकोस. आणि हो, तो ट्रिंग ट्रिंग वाजणारा फोन लावून मलाही त्रास देऊ नकोस. शुभदा, त्रास म्हणजे माझ्या फोनचा तुला त्रास होतो तर? आजी, तसं नव्हे ग बाई, रुसू नको, नाहीतर मी नाही ग जाणार, बघ बरं. शुभदा, मग नकोच जाऊ ना. आजी, कामं आहेत बाळा, ती लवकर करून आटोपून परत येते, मग तर झालं. शुभदा, नक्की ग आजी.